विकास आपली बायको नीतासोबत आज खूप दिवसानंतर एका रेस्टॉरंटमध्ये जेवण जेवण्यासाठी गेला होता. खरं तर जेव्हापासून विकास शहरात आला आहे किंवा असं म्हणा की त्याची बदली झाली आहे, तेव्हापासून त्याची बायको नीता त्याच्या मागे लागलीच होती की मला कुठेतरी फिरायला जायचं आहे आणि जेवणसुद्धा बाहेर जेवून यायचं आहे. म्हणून विकास आपली बायको नीता आणि आपल्या छोट्या मुलाला घेऊन आज एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यासाठी गेला होता. जेव्हा ते दोघं टेबलवरती बसले तेव्हा वेटरने ऑर्डर घेतली आणि विकास व त्याची बायको लता दोघेजण जेवण येण्याची वाट पाहू लागले. तेव्हा बाहेरून त्यांना येणारा आवाज ऐकू आला. कोणाला तरी विचारलं तेव्हा कळालं की हा आवाज यासाठी होत आहे कारण ह्या रेस्टॉरंटची मालकीण आज इथे येणार आहे आणि ती मनाने खूप चांगली महिला आहे, त्यामुळेच तिला बघण्यासाठी एवढी गर्दी जमा झाली आहे. जेव्हा विकासला हे कळालं तेव्हा विकाससुद्धा त्या गर्दीचा हिस्सा बनला आणि जेव्हा त्या रेस्टॉरंटची मालकीण एका मोठ्या चमकणाऱ्या गाडीतून खाली उतरली तेव्हा तिला बघून विकासच्या आणि त्याच्या बायकोच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ती तर ही गोष्ट आहे विकास आणि त्याच्या आईची. खरं तर गोष्ट काही अशी आहे की आज खूप दिवसानंतर मी शहरातून माझ्या गावी जात होतो. त्याच्या मागचं कारण असं होतं की माझ्या एका लहानपणीच्या मित्राच्या आईच्या मृत्यूची बातमी मला मिळाली होती. तसं तर जाणं एवढं महत्त्वाचं नव्हतं, परंतु मी विचार केला की या निमित्ताने जुने मित्र आणि जुन्या नातेवाईकांना भेटणं होईल, ज्यांना या व्यस्त जीवनशैलीमुळं आणि वेळेच्या अभावी माझं भेटणं झालं नाही. थंडीचे दिवस होते आणि रस्तासुद्धा 2 तासांचा होता, त्यामुळे बसमध्ये बसून मी आरामात डुकल्या घेत गावाकडे निघालो होतो. तेव्हा अचानक बस थांबल्यामुळे माझे डोळे उघडले. तेव्हा मी बघितलं की बस गावापासून थोडा अंतरावर एका रेल्वे फाटकाजवळ थांबली आहे. ट्रेन येणार होती म्हणून फाटक बंद होते, त्यामुळे बस ट्रेनची वाट बघत थांबली होती. थंडीचे दिवस होते, तर मी विचार केला की जेवढा वेळ बस थांबते तेवढ्यात समोर असलेल्या हॉटेलवर एक कप चहा पिऊन येतो असा विचार करून मी बसमधून खाली उतरलो आणि हॉटेलवरती गेलो. मी चहा पिण्यासाठी तिथे बसलो. एक गरम गरम चहाची ऑर्डर दिली आणि इकडे तिकडे बघू लागलो. तेवढ्यातच हॉटेलच्या मालकाचा जोरजोरात ओरडण्याच्या आवाजाने माझं लक्ष त्याच्याकडं गेलं. अगं म्हातारे, लवकर लवकर हात चालव आणि लवकर ती भांडी धुवून घे. कधीपासून ती खराब ग्लास पडली आहेत. बस थांबली आहे, खूप सारी लोक चहा पिण्यासाठी येतील. आता पटकन ती भांडी धुवून घे. तो हॉटेलवाला त्या म्हाताऱ्या बाईला ओरडत होता. तिकडून एकदम शांत आवाजात उत्तर आलं, हो मालक, लगेच येऊन घेते. आणि एवढं बोलून ती म्हातारी महिला लवकरात लवकर काचेचे ग्लास धुवायला लागली. जेव्हा त्या म्हाताऱ्या महिलेकडे मी पाहिलं तेव्हा मला तिचा चेहरा ओळखीचा वाटत होता. जसं काही मी त्या महिलेला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. मी तिला कुठेतरी पाहिलं आहे, परंतु कुठे मला काहीच आठवत नव्हतं. मी माझ्या डोक्यावर जोर टाकत होतो, परंतु मला आठवत नव्हतं की मी त्या महिलेला शेवटी कुठं बघितलं होतं. निर्जीवसारखा कोमजलेला चेहरा आणि फाटलेली साडी घालून ती महिला वारंवार आपलं डोकं त्या साडीने झाकत होती. मी खूप वेळ प्रयत्न केला तरीही मला काही आठवत नव्हतं की मी तिला कुठे पाहिलं आहे. शेवटी मी विचार केला की असेल कोणीतरी. तेवढ्यातच एक मुलगा चहाचा ग्लास घेऊन माझ्या बाजूला येऊन उभा राहिला आणि त्याच्या आवाजाने मी विचारातून बाहेर आलो. घ्या दादा, चहा प्या. तो मुलगा मला चहाचा ग्लास देत म्हणाला. मी पण चहाचा ग्लास घेतला आणि थंडीमध्ये एक एक घोट पीत चहाचा आनंद मी घेत होतो. तेवढ्यातच मला दिसले की ट्रेनसुद्धा गेली आहे आणि माझ्यासोबतच बसमधून उतरलेले लोकसुद्धा बसकडे जाऊ लागली आहेत. मी सुद्धा पटकन चहा प्यायलो आणि माझ्या बसकडे गेलो आणि बससुद्धा निघाली. थोड्याच वेळात मी माझ्या गावच्या बस स्टँडवरती पोहोचलो होतो. तिथून रिक्षा घेऊन मी माझ्या मित्र वीरेंद्रच्या घरी पोहोचलो. त्याचं घर बस स्टँडपासून केवळ 10 मिनिटांच्या अंतरावरती होतं. जेव्हा मी वीरेंद्रच्या घरी पोहोचलो तेव्हा तिथे दुःखाचं वातावरण होतं. सगळे लोक दुःखात होते. मी सुद्धा वीरेंद्रचं सांत्वन केलं आणि त्याच्या आईच्या जाण्यावर माझं दुःख व्यक्त केलं. मला बघून वीरेंद्रने मला मिठी मारली. त्याला आशाच नव्हती की मी तिथे येईल. खरं तर जेव्हा माझी बदली शहरामध्ये झाली तेव्हापासून मी गावामध्ये आलोच नव्हतो.
वीरेंद्र माझ्या लहानपणीचा मित्र होता आणि त्याच्या आईला मी काकी म्हणून हाक मारायचो. त्यासुद्धा माझ्यावरती मुलासारखंच प्रेम करायच्या. आज जेव्हा त्यांच्या मृत्यूची बातमी माझ्यापर्यंत पोहोचली गेली तेव्हा मी स्वतःला थांबवू शकलो नाही आणि गावाला आलो. आणि म्हणतात ना की आपण कोणाच्या सुखात नाही गेलो तरी चालेल, पण दुःखात नक्कीच गेलं पाहिजे. मग वीरेंद्रने सुद्धा मला खूप टोमणे मारले होते की तू खूप मोठा माणूस झाला आहेस, आता तू आम्हा गरीब लोकांकडे काय येशील, तुझं काय काम आमच्या गरीब लोकांकडे. तेव्हा मी वीरेंद्रला खूप समजावलं होतं की नाही, अशी काही गोष्ट नाही, बस नोकरीची जबाबदारी आहे, त्यामुळे मला गावी येता येत नाही. जेव्हा त्याने मला मुलांबद्दल विचारलं तेव्हा मी सांगितलं की एक मुलगा नमन इंजिनियर होऊन परदेशी निघून गेला आहे, त्याचं लग्न त्याच्याच पसंतीच्या मुलीजवळ करून दिलं आहे. जेव्हा मी त्याला एवढं सगळं सांगितलं तर तो अजून रागवला की तू मुलाचं लग्न केलंस आणि आम्हाला बोलवलं सुद्धा नाहीस. तेव्हा मी विषय फिरवला आणि म्हणालो की घाईघाईत सगळं करावं लागलं होतं आणि मग झालं सुद्धा असंच होतं की कुणाला यायला सांगायला वेळच मिळाला नाही आणि कोणाला बोलता सुद्धा आलं नाही. तेव्हा वीरेंद्रने मला हसतच विचारलं की दुसऱ्या मुलाचं सुद्धा लग्न केलंस का आणि मुलगी ती काय करते? तेव्हा मी म्हणालो नाही नाही, छोटा मुलाला अजून नोकरी लागायची आहे आणि विनया तर अजून खूप लहान आहे, आत्ता शिक्षण घेतच आहे. वीरेंद्र म्हणाला ठीक आहे. तेवढ्यातच वहिनी म्हणाल्या चला खूप गप्पा गोष्टी झाल्या आणि तुम्ही पण ना गप्पाच मारत राहिला आहात, आराम तर करून दिला नाहीत, कमीत कमी त्यांना जेवण तरी करू द्या की आपल्या मित्राला उपाशीच पाठवणार आहात. आणि वहिनींनी आम्हाला जेवण वाढायला घेतलं. जेवण झाल्यानंतर मला माझं जुनं घर बघण्याची इच्छा झाली, म्हणून मी वीरेंद्रला सांगून माझं जुनं घर बघण्यासाठी निघालो, जे बाजूच्याच गल्लीमध्ये होतं. खरं तर माझी नोकरी लागल्यानंतर आम्ही जमीन आणि घर विकून शहरात निघून गेलो होतो. जेव्हा मी घराच्या बाहेर पोचलो तेव्हा मी घराला एकटक बघू लागलो. त्या घराला बघून असं वाटत होतं की माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी ताज्या झाल्या आहेत आणि बस मी एकटाच त्या आठवणींमध्ये हरवलो आहे. शेवटी त्या घरात माझे पूर्ण बालपण गेलं होतं. तेवढ्यातच त्या घराचे मालक विनायकराव तिथे आले आणि जसं त्यांनी मला बघितलं तेव्हा लगेच त्यांनी मला ओळखलं आणि मला पूर्ण आदराने घरामध्ये येण्याचं निमंत्रण दिलं. शेवटी आपलं ते घर ज्यामध्ये आपलं लहानपण गेलं आहे त्या घरात जायला कोणाला नाही आवडणार. त्यांनी घराला कसं ठेवलं आहे आणि कसं सांभाळलं आहे हे बघण्याच्या लालचेने मी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर खूप वेळ गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर त्यांनी मला चहा पाजला. चहा प्यायल्यानंतर मी जसा मागे फिरलो तसे रामचे घर दिसले. खूप मोठे 3-4 मजली घर. त्या घराला चांगल्या प्रकारे रंगरंगोटी केली होती, त्यामुळे बाहेरून घर जणू काही चमकतच होते. राम त्यांना मी मोठा दादा ह्या आदराने आवाज द्यायचो. आता माझ्या मनात उत्सुकता आली की त्याच्याविषयी जाणून घ्यावे की शेवटी ते कसे आहेत. त्यांची बायको उषा वहिनी खूप चांगल्या मनाची प्रेमळ महिला होती. कोणाला तरी विचारले की उषा वहिनी इथे राहतात का, तेव्हा समजले की त्या आता इथे राहतच नाही. रामदादा आजारी झाल्यानंतर वहिनीने हे घर त्यांच्या औषधांच्या पैशांसाठी विकले आहे आणि स्वतः भाड्याच्या घरात राहत आहे. पण काही वेळ उपचार केल्यानंतर सुद्धा रामदादा हे जग सोडून निघून गेला. पण त्याच्यावरचे उपचार आणि औषधे त्यांच्या खर्चामध्ये उषा वहिनीची सर्व जमापुंजी संपून गेली. नातेवाईक व त्यांचे कोणीच नव्हते आणि मुलं असून नसल्यासारखी होती. जेव्हा भाड्याचे पैसे त्यांच्याकडे देण्यासाठी नव्हते तेव्हा घर मालकाने त्यांना टोमणे देऊन शेवटी घराबाहेर काढले. आता त्या कोणत्या तरी हॉटेलमध्ये भांडी धुण्याचे काम करतात. तो हॉटेलवाला मालक भांडी धुण्याच्या बदल्यात त्यांना 2 वेळचं जेवण आणि थोडाफार पगार देतो. त्याच्यातच त्यांचा उदरनिर्वाह होतो. जसे मी हे सर्व ऐकले तेव्हा माझ्या डोळ्यावर जणू काही आभाळ कोसळले. माझ्या कानांवर माझा विश्वास बसत नव्हता. मला वाटत होते की असे कसे होऊ शकते, उषा वहिनी एवढ्या वाईट अवस्थेत कसे असू शकते? शेवटी बिचारी कुठे असेल, कोणत्या परिस्थितीमध्ये असेल? अचानकपणे मला त्या हॉस्पिटलमध्ये वयोवृद्ध महिलेचा चेहरा मला आठवला. नाही नाही, ती उषा वहिनी नाही, असं असू शकत नाही. हजारो प्रश्न एका वेळेला माझ्या डोक्यामध्ये घुमू लागले होते. परंतु त्या महिलेचा चेहरा सुद्धा ओळखीचा वाटत होता, जी हॉटेलमध्ये भांडी धुत होती. पण नंतर असे वाटले, नाही, ती उषा वहिनी नसेल. उषा वहिनी तर किती सुंदर होती. ती महिला खूपच वयोवृद्ध आणि विचित्र दिसत होती. माझ्या मनामध्ये खूपच उलथापालथ होत होती. आता मला काही समजत नव्हते, पण त्या महिलेचा चेहरा तर मी कुठेतरी पाहिल्यासारखा ओळखीचा वाटत होता.
उषा वहिनीचा चेहरा एवढा बदलला आहे की मी तिला ओळखू शकलो नाही. आता माझ्या मनात अजून जिज्ञासा वाढली. माझ्या मनातील जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी मी त्या व्यक्तीला विचारले, काय तुम्हाला माहीत आहे का की उषा वहिनी कोणत्या हॉटेलमध्ये काम करत आहे? तेव्हा तो म्हणाला, मी पूर्ण खात्रीपूर्वक तर नाही सांगू शकत, परंतु जसे लोक म्हणतात आणि मी ऐकले आहे त्यावरून त्या गावाच्या बाहेर हॉटेल आहे, तिथे काम करत असाव्यात. एवढं बोलून तर माझ्या हृदयातून जणू काही प्राणच निघून गेला. मला माझ्या कानांवर विश्वास बसत नव्हता आणि सत्य काय आहे, उषा वहिनीच्या या परिस्थितीच्या मागे काय कारण आहे हे जाणून घेण्यासाठी मला तिथे जायचे होते. मला लवकरात लवकर तिथे पोहोचायचे होते. मी पटकन सर्वांना नमस्कार करून तिथे निघालो. मला तिथल्या सर्वांनीच विचारलं की काय झाले आहे, तुम्ही एवढ्या घाई गडबडीत का निघाला आहात? तर मी त्या सर्वांना घरी कोणते इमर्जन्सी काम आले आहे असं सांगून मी पटकन तिथून रिक्षा पकडून त्या हॉटेलकडे निघालो. मी मनातल्या मनात स्वतःला दोष देत होतो की शेवटी मी उषा वहिनीला कसे ओळखले नाही. मी तिथे पटकन पोचून इकडे तिकडे पाहू लागलो, परंतु मला उषा वहिनी कुठेही दिसली नाही. मग मी त्या छोट्या मुलाला माझ्याजवळ बोलवले, ज्याने मला दुपारी चहा दिला होता. मी त्याला विचारले, ती वयोवृद्ध महिला कुठे आहे जी दुपारी इथे ग्लास धुत होती? तेव्हा त्या मुलाने मला इशारा करून तो मला हॉटेलच्या पाठीमागे घेऊन गेला. तिथे पोहोचल्यानंतर मी पाहिले की वहिनी खूप साऱ्या भांड्यांसमोर बसून ती भांडी साफ करत होती. तिची मान खालच्या बाजूला झुकली होती, कारण ती तिच्या कामामध्ये व्यस्त होती. कारण त्यामुळे तिने मला पाहिलेच नाही. यामुळे या वेळेला मात्र मी तिचा चेहरा लक्षपूर्वक पाहिला तेव्हा मला ती ओळखीची ओळखायला आली. अरे, ही तर माझी उषा वहिनीच आहे, माझ्या रामदादाची बायको. जेव्हा मी तिला वहिनी असे म्हणत आवाज दिला तेव्हा तिने तिची मान वर केली, पण मला ओळखण्याचा प्रयत्न करू लागली, पण तिने मला ओळखले नाही. मग ती मला म्हणाली, कोण तुम्ही? तसेही माझे सुद्धा वय झाले होते, केस सफेद झाले होते, कदाचित त्याचमुळे तिने मला ओळखले नाही. आता मी तिला सांगितले की वहिनी, मी आहे तुमचा दीर राकेश, तुमचा जुना शेजारी. माझे नाव ऐकताच तिने पटकन मला ओळखले आणि म्हणाली, राकेश तू इथे कधी आलास? खूप वर्षांनी पहिला मिळालास. आता तर तुझे केससुद्धा पिकले आहेत आणि शरीरयष्टीसुद्धा बदलली आहे, त्यामुळे मी तुला ओळखलेच नाही. तू कधी आलास आणि मी इथे आहे हे तुला कसं समजलं? तिने आपले पाण्याने भिजलेले हात तिच्या फाटलेल्या साडीला पुसले आणि इकडे तिकडे पाहून माझ्या बसण्याची व्यवस्था करू लागली.
बाजूलाच एक थोडी तुटलेली खुर्ची पाहून तिने ती उचलून माझ्याजवळ आणली आणि म्हणाली, बस. मला तिने त्या खुर्चीवर बसण्याची विनंती केली आणि स्वतः मात्र एका मोठ्या दगडावर बसली. खूप वर्षांनी इकडे आला आहेस, आता इकडे येणे कसे येणे झाले? तुझा रामदादा सुद्धा मला एकटीला सोडून निघून गेला आणि मुलं तर माझी कदरच करत नाही. एवढे बोलता बोलता तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. वहिनी, आज एका मित्राच्या आईच्या मृत्यूची बातमी मिळाली तेव्हा इकडे येणं झालं. तेव्हाच दादाविषयी सुद्धा समजले. त्यापेक्षा जास्त मी तिला काहीच बोलू शकलो नाही. ती तर रडतच होती. कसे तरी करून मी तिला सांत्वन देऊ लागलो आणि शांत केली. तेव्हा ती म्हणाली, जेव्हापासून तुम्ही इथून गेलात तेव्हापासून तुम्ही जणू काही नातेच तोडले आहे. आज एवढ्या वर्षांनी गावची कशी काय आठवण आली? वहिनी, क्षमा असावी. मी हात जोडून म्हणालो, जबाबदाऱ्या आणि कामांमध्ये व्यस्त, त्यामुळे कधी इकडे येणं झालंच नाही. याचा अर्थ तुझे इकडे कधी येण्याचे मनच झाले नाही. ज्याला गावी येण्याची आवड असते तो कसाही वेळ काढून येतोच. पण तुम्ही लोक जेव्हापासून गाव सोडून गेलात त्यानंतर पुन्हा गावाकडे परत मागे वळून पाहिले सुद्धा नाहीत. ज्या घराचा तुम्ही पत्ता दिला होता त्या पत्त्यावर मी चिठ्ठी सुद्धा पाठवली होती, परंतु कोणतेही उत्तर आले नाही. उलट चिठ्ठी परत आली. अच्छा वहिनी, इथून मी ज्या भाड्याच्या घरात राहायला गेलो होतो ते घर मला 6 महिन्यांच्या आतच सोडावे लागले आणि मी माझ्या स्वतःच्या नवीन घरी राहायला गेलो, परंतु माझ्या नवीन घराचा पत्ता तुम्हाला नाही देऊ शकलो. त्यासाठी मी तुमची हात जोडून माफी मागतो. आता राहू दे या सर्व गोष्टी, जे झालं ते झालं. मला हे सांग की माझा मुलगा नमन कसा आहे? तो माझी आठवण काढतो की नाही? अरे देवा, मी पण किती वेडी आहे. तो माझ्यासारख्या म्हातारीला कसे ओळखेल? किती वर्ष झाली त्याला भेटले नाही, त्याने मला पाहिलेही नाही आहे. माहीत नाही त्याला मी आठवते की नाही. तो तर मला विसरलाही असेल. नाही नाही वहिनी, नमनला तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आठवता. तो तुम्हाला कसे विसरेल? तुम्ही एकट्याच अशा आहात की तुमच्याकडून त्याला सख्ख्या आईचे प्रेम मिळते. नाहीतर माझ्या बायकोने आमचा नेहमीच तिरस्कार केला आहे. जर तुम्ही नसता तर नमन कसा राहिला असता? मग तुम्ही कसा म्हणत आहात की तो तुम्हाला विसरला असेल? तुमची तर तो आठवण काढतो. वहिनी, या सर्व गोष्टी सोडा. अगोदर हे सांगा की तुमची ही अवस्था कशी काय झाली? दादाला असे काय झाले होते? त्याचा मृत्यू कसा काय झाला? नक्की काय झाले होते त्याला? काही विचारू नकोस राकेश. जेव्हापासून तू निघून गेलास तेव्हापासून जणू काही आमचा आधारच निघून गेला.
आजारी तर तुझा दादा तुझ्या समोरच पडू लागला होता, पण तू गेल्यानंतर त्यांना किडनीचा आजार झाला. मग हळूहळू त्यांना आरामच मिळत नव्हता. ते सतत आजारी राहू लागले. मग एक दिवस त्यांचा आजार खूप वाढला. सुरुवातीला तर मी कसे ते करून माझे दागिने विकून त्यांच्यावर उपचार केले, तरीसुद्धा त्यांना आराम मिळत नव्हता. त्यांना त्या आजाराने पूर्णपणे घेरले होते. त्यांच्या त्या आजारावर उपचार करण्यासाठी मी स्वतःचे घर विकले. अशा परिस्थितीमध्ये माझे तारुण्यच माझे दुश्मन बनले. मला कोणीही काम करण्यास ठेवत नव्हते. सर्व महिलांना असेच वाटत होते की एका सुंदर स्त्रीला आपल्या घरात काम करण्यासाठी कसे ठेवायचे. तेव्हा मी थोडे दूर येऊन हॉटेलमध्ये भांडी धुण्याची नोकरी करू लागली. तो खूपच चांगला माणूस निघाला. त्याने मला दोन वेळचे जेवण आणि राहण्याची खोली दिली. आता देवाकडे एकच प्रार्थना करत आहे की शांतपणे कायमचे डोळे मिटले की झाले. नाही नाही, असे बोलू नका वहिनी. तेवढ्यातच हॉटेलचा मालक वहिनींना शोधत तिथे आला आणि म्हणाला, अच्छा, महाराणी इथे बसली आहे. काम धाम काही नाही की नाही? मला हे सांग, मी तुला इथे काम करण्यासाठी ठेवले आहे की गप्पा मारण्यासाठी? बिचाऱ्या वहिनीने त्याला काहीच उत्तर दिले नाही. ती स्वतःच्या जागेवरून उठली आणि पुन्हा निमूटपणे भांडी धुण्याचे काम करू लागली. पण तो हॉटेल मालक वहिनींबरोबर मोठ्या आवाजात जे काही बोलला ते मला अजिबात आवडले नाही. मी त्याला म्हणालो, ही कोणती पद्धत आहे? तुम्ही कोणत्या पद्धतीने समोरील महिलेबरोबर बोलत आहात? तुम्हाला लाज वाटत नाही का एखाद्या महिलेबरोबर असे अवाच्य भाषेत बोलताना? त्यावर तो म्हणाला, का, तू कोण लागतो हिचा? मी हिच्याबरोबर असेच बोलणार. तू एवढा सभ्य आहेस तर मग तेव्हा कुठे गेला होता जेव्हा ही भीक मागत काम मागायला आली होती? त्यानंतर तो पुन्हा उषा वहिनीला उलटसुलट बोलू लागला. ते मला अजिबात सहन झालं नाही. मी त्याची कॉलर पकडत म्हणालो, तरीसुद्धा तो शांत झाला नाही. मग मी त्याला एक थप्पड मारली. तेव्हा त्या मालकाचा राग खूप वाढला. तेव्हा उषा वहिनीच्या डोळ्यात अश्रू आले. ती बिचारी काहीच न बोलता स्वतःची मान खाली घालून तिथेच काम करू लागली होती. परंतु त्या मालकाने तिचा हात पकडला आणि तिला धक्के मारत तिथून बाहेर काढून हॉटेलच्या बाहेर काढले. आता मी वहिनीला घरी घेऊन आलो होतो. माझा मुलगा नमन लहानपणापासूनच तिच्यावरती खूप प्रेम करत होता. सुरुवातीला तर उषा वहिनीने माझ्याबरोबर यायला नकारच दिला होता, कारण ती कोणाच्यावरही ओझे बनून राहणार नव्हती. जर माझ्या पोटच्या पोरांनीच मला घराच्या बाहेर काढलं आहे तर मग मी तुमच्यासारख्या लोकांवर ओझे म्हणून कसे राहू शकतो? परंतु त्यानंतर मी खूप वेळा समजवल्यानंतर वहिनी माझ्याबरोबर यायला तयार झाली होती. परंतु तिने एक अट ठेवली होती.
तिचे असे म्हणणे होते की मी स्वतः मेहनत मजुरी करून माझे पोट भरेल. त्यावेळेला मी सुद्धा तिच्या होला हो मिळवला आणि मग तिथून मी माझ्या शहराकडे निघालो. शहरात आल्यानंतर वहिनी आमच्याबरोबर तर राहू लागली, पण ती सोबतच स्वतःसाठी कुठेतरी काम मिळत आहे का त्याची सुद्धा चौकशी करू लागली, पण तिला कुठेही काम मिळाले नव्हते. एके दिवशी आम्ही सर्वजण बसून गप्पा मारत होतो, तेव्हा नमनने एक आयडिया सांगितली, कारण वहिनी खूपच चांगले जेवण बनवत होती. त्यानंतर आम्ही शांतपणे एक छोटीशी जेवणाची गाडी लावली. वहिनीसुद्धा या गोष्टीने खूपच खुश झाली आणि काम करण्यास तयार झाली. सुरुवातीला आम्ही लोकांना खूपच कमी किमतीमध्ये चांगले जेवण उपलब्ध करून दिले. हळूहळू वहिनीच्या हातचे जेवण खाल्ल्यानंतर आमच्या इकडच्या जेवणासाठी ग्राहकांची पसंती दिवसेंदिवस वाढू लागली. आता मात्र उषा वहिनीची अवस्था सुधारू लागली आणि ती खुश राहू लागली. वहिनीला खुश पाहून मला सुद्धा बरे वाटले होते की कमीत कमी कोणत्या ना कोणत्या प्रकारे मी त्यांची मदत करण्यात यशस्वी झालो आहे. त्यानंतर आम्ही हळूहळू त्या जागी एक छोटेसे हॉटेल उघडले. जो ग्राहक जेवणासाठी येत होता तो जेवणाची प्रशंसा केल्याशिवाय परत जात नव्हता. आता आमचे काम एवढे वाढले होते की आम्हाला अजून काही कामगार कामासाठी ठेवावे लागले. आता आमच्या हॉटेलमध्ये लोक घरी सुद्धा जेवण मागू लागले होते आणि आम्ही त्या लोकांची मागणी पूर्ण करत होतो. हळूहळू आम्ही एका गाडीवरून एका छोट्या हॉटेलवर आणि आता एका मोठ्या रेस्टॉरंटपर्यंत कसे पोहोचलो आमचे आम्हालाही समजले नाही. उषा वहिनी आता एका मोठ्या रेस्टॉरंटची मालकीण आहे. या अगोदर तिची स्वतःची परिस्थिती अशी होती की ती एका छोट्या हॉटेलमध्ये भांडी घासून कसं तरी स्वतःचे पोट भरत होती. ती आज माहीत नाही कितीतरी लोकांना नोकरी देत आहे आणि बेघरांना आधार देत आहे. रस्त्यावर कोणीही मजूर मिळाला तर ती नेहमीच त्यांची मदत करत होती. आज वहिनीने स्वतःचे एवढे मोठे रेस्टॉरंट घेतले आहे. आता तिच्याकडे एक खूप मोठा बंगला आहे, स्वतःची गाडी आहे, कोणत्याही गोष्टीची कमी तिच्याकडे नाही आहे. आता वहिनी फक्त बसून ऑर्डर करते. आणि आज आम्ही अजून एक नवीन रेस्टॉरंट उघडले होते आणि तिथे वहिनी आली होती. आणि आज विकास आणि नीताने वहिनीला एवढ्या मोठ्या उंचीवर पाहिले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्यांना आशाच नव्हती की, कारण ज्या आईला त्यांनी धक्के मारून घराबाहेर काढून एक एक जेवणाच्या घासासाठी दारोदारी भीक मागण्यासाठी लायक बनवली होती, पण आज तीच आई अचानकपणे त्यांच्यासमोर अशा प्रकारे येऊन उभी राहिली याचं त्यांनी कधीही स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. पण त्यांना विचार करण्याची संधीच मिळाली नाही, कारण गर्दीत एवढी होती, त्यामुळे ते दुरूनच उषा वहिनीला पाहू शकले. एवढी संपत्ती, एवढा नावलौकिक पाहून विकास आणि नीताच्या मनामध्ये लालसा निर्माण झाली. त्याने कसे तरी करून वहिनीच्या बंगल्याचा पत्ता शोधला आणि आपल्या आईच्या बंगल्यावर पोहोचले. दरवाजा बाहेर गेल्यानंतर आई आई ओरडू लागले. आई बघ, तुझी सून आणि मुलगा तुला आपल्याबरोबर घेऊन जाण्यासाठी आले आहेत. तेव्हा सीडीवरून उतरणारी उषा वहिनी म्हणाली, कोण आहात तुम्ही दोघे? मी तुम्हा दोघांना ओळखत नाही. आणि सेक्युरिटी गार्डला आवाज देऊ लागली, सेक्युरिटी सेक्युरिटी, हे दोघं आतमध्ये कसे आले? तुम्ही लोक तुमचे काम नीट नाही करू शकत का? आत्ताच्या आत्ता ह्या दोघांना गेटच्या बाहेर काढा. आणि हा, यापुढे जर हे दोघे गेटच्या बाहेर आले तर त्यांना कधीच आतमध्ये सोडू नका. सेक्युरिटी गार्ड उषाताईंची माफी मागत विकास आणि त्याची बायको दोघांनाही गेटच्या बाहेर काढतो. विकास आपल्या आईची माफी मागत होता, तिच्याकडे आता दयेची भीक मागत ओरडत होता. परंतु वहिनीने त्याला माफ केले नाही. त्याला त्याच्या कर्माची शिक्षा आज उषा वहिनीने दिली होती. आज सुद्धा उषा वहिनी माझ्या पूर्ण कुटुंबासोबत राहते आणि आम्ही सर्व खूप खुश आहोत. आणि उषा वहिनी तिच्यासारख्या बेवारस महिलांची मदत करत असते. तिच्या सर्व संपत्तीचा वारसदार म्हणून तिने माझ्या मुलाचे नाव दिले आहे, परंतु त्यातील काही संपत्ती तिने अगोदरच बेवारस मुलांसाठी, मुलींसाठी राखीव ठेवली आहे. पण तिने माझ्या मुलाचा स्वभाव ओळखून त्याला नीट समजावले आहे की आपण जर गरजूवंताला मदत केली, त्याच्या अडचणीच्या काळामध्ये आपण त्याचा आधार बनलो तर आपल्यासारख्या खूप मोठे पुण्य मिळते आणि हेच पुण्य आपल्याला आपल्यासोबत घेऊन जायचे आहे. बाकी आणि कितीही करोडोची संपत्ती कमवली तरी ती आपल्याला इथेच सोडून जायची आहे. म्हणूनच माझ्यापुढे तुला हे कार्य असेच चालू ठेवायचे आहे. आता आम्ही सर्वजण उषा वहिनीचे ध्येय आणि त्यांची अतील तळमळ आणि परोपकार वृत्ती घेऊन समाजातील गरजवंतांना त्यांच्या आवश्यकतेनुसार मदत करतो. अशा लोकांचे आम्हाला खूप आशीर्वाद मिळत आहे. त्यामुळे आमच्या सर्वांच्याच हातून एक चांगले काम घडत असल्याचे समाधान आम्हाला मिळत आहे. आपल्या आयुष्यामध्ये आपण सर्व काही कमावतो, सर्व गोष्टी आपल्याला मिळतात सुद्धा, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत समाधानाने आयुष्य जगणे खूप महत्त्वाचे आहे. हेच विचार आम्ही उषा वहिनीकडून शिकलो आहोत, इतरांना शिकवत आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.